SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आपण नाशिक मनपा निवडणूक 2026 SPN news Nashik मार्फत होणाऱ्या इच्छुक उमेदवाराचं आपण वारंवार या ठिकाणी मनोगत ऐकलं आहे, त्यांची भूमिका जाणून घेतली आहे. हे फक्त आणि फक्त आपण SPN news Nashik मार्फत आपण जाणत आहात. आपण आज नाशिकच्या मनपा प्रभाग क्रमांक सातपूर मधील 11 प्रभाग या ठिकाणी आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता की हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. या ठिकाणी आपण प्रभाग क्रमांक 11 मधील जे इच्छुक उमेदवार आहे, ज्यांची भूमिका काय आहे, त्यांचा अजेंडा काय आहे, अशा प्रकारचेच या ठिकाणी बोल पचासी, जय मूळ निवासी, SC ST OBC यांच्याबद्दल नेहमी आवाज उचलणारे व्यक्तिमत्व अविनाश पगारे यांना आपण भेटणार आहोत. यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे त्यांची भूमिका असणार आहे येणाऱ्या मनपा निवडणुकीत. ते प्रभाग क्रमांक 11 मधून SC प्रवर्गातनं ते उमेदवारी करत आहेत. आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेणार आहोत की त्यांची भूमिका आणि त्यांचा अजेंडा. तोपर्यंत आपण पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी बहुजन मुक्ती पार्टीचे जे की बामसेफ खूप मोठी संघटना आहे, वामन मेश्राम यांना गुरु मानणारे त्यांचे शिष्य बोल पचासी जय मूलनिवासी ही घोषणा संपूर्ण महाराष्ट्रात तसेच नाशिकमध्ये रुजवणारे अविनाश पगारे या ठिकाणी आहेत. नमस्कार अविनाशजी, SPN news मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार साथी, जय मूलनिवासी.
या ठिकाणी आपण नाशिक मनपा निवडणूक आता काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. आपण देखील प्रभाग क्रमांक 11 मधून उमेदवारी करणार आहात, परंतु आपला अजेंडा काय असणार आहे आणि आपली भूमिका काय असणार आहे, डिमांड आणि आपली कमांड काय असणार आहे, याबद्दल काय सांगाल?
साथियो, सर्वप्रथम या सातपूर विभागातील, सातपूर प्रभागातील आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व मूलनिवासी बंधू भगिनी, युवा युवती, महिला या सर्वांना मानाचा सन्मानाचा जय शिवराय, जय जिजाऊ, जय मूलनिवासी. साथियो, निवडणूक लढणे हा उद्दिष्ट नाही आहे. उद्दिष्टासाठी निवडणूक लढणे हा महत्वपूर्ण अजेंडा आमचं मातृसंघटन, मातृसंघटनेच्या ज्या ऑफशूट विंग आहे बहुजन मुक्ती, त्याचा एक पार्ट आहे. त्याचा एक जबाबदार कार्यकर्ता पदाधिकारी या नात्यानं संघटनेने दिलेल्या आदेशानुसार सातपूर प्रभाग क्रमांक 11 महानगरपालिका 11अ चा जे शेड्यूल कास्ट अर्थात अनुसूचित जातीसाठीचं जे रिझर्वेशन असलेलं मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातून जनतेच्या रेट्याच्या अनुषंगाने आणि प्राप्त परिस्थितीचं अवलोकन केल्यानंतर या प्रभागाला आणि या विभागाला दिशा देण्यासाठी, समाजाची दशा न होऊ देण्यासाठी ही निवडणूक लढवण्याची तयारी आहे.
याबाबत पुढील आपण ज्या पद्धतीचे प्रश्न विचारणार आहात, आपल्या अजेंड्यावर आम्ही काम करणार आहोत. अजेंडा एकच आहे, ज्या लोकांना या परिस्थितीमध्ये कमांड असायला हवी होती, शेड्यूल कास्टची लोकसंख्या, शेड्यूल ट्राईबची लोकसंख्या आणि ओबीसीची लोकसंख्या अशा तीनही लोकसंख्या मिळून या देशामध्ये आमची बहुसंख्य अशा बहुजनांचं राज्य प्रस्थापित व्हायला हवं होतं. परंतु मागच्या 75 वर्षांमध्ये बहुजनांची सत्ता न येता ज्यांची संख्या कमी आहे त्या संख्या कमी असलेल्या लोकांचं राज्य काय येत आहेत, त्यासाठी ते काय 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 षडयंत्र करत आहेत, कुठले कुठले हतकंडे वापरत आहेत, याचा सगळा पर्दाफाश आणि याची जनजागृती ही या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान आणि प्रसाराच्या दरम्यान आम्ही करणार आहोत. याही पूर्वी आम्ही त्या मोठ्या पद्धतीने केलेले आहे. त्याचाच एक परिपाक म्हणून या सातपूर विभागामध्ये प्रत्येक घराघरामध्ये मूलनिवासी विचारधारा, बहुजनांची विचारधारा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहूजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर लहुजी साठे, क्रांतीसूर्य लेखणीचे सम्राट अण्णाभाऊ साठे, मान्यवर कांशीरामजी यांची विचारधारा आणि त्या विचारधारेला अनुसरून असलेला सुज्ञ बहुजन वर्ग तयार करण्यासाठी आम्ही या निमित्तानं प्रचार प्रसार करणार आहोत. आणि आम्हाला निश्चित या निमित्तानं खात्री आहे, लोकांना तो अनुभवातून आता सगळ्यांचं परीक्षण निरीक्षण झालेलं आहे आणि त्या परीक्षण निरीक्षणातून लोकांची आता एक प्रकारची बदलाव असल्याची, परिवर्तन घडवण्याची आणि त्या परिवर्तनातून व्यवस्था परिवर्तन घडवण्याची मानसिकता तयार झालेली आहे. त्या अनुषंगानं संघटनेने आम्हाला आदेश दिलेला आहे. त्या आदेशाचं पालन करण्यासाठी मी प्रभाग क्रमांक 11 अनुसूचित जातीसाठी जो राखीव आहे, मी अविनाश राजश्री पोपटराव पगारे या निमित्तानं निवडणुकीला सामोरं जात आहे. मी आपल्या मताधिकाराचा वापर, मतदानाचा म्हणत नाही आहे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा मताचा अधिकार जो दिलेला होता हा व्यवस्था परिवर्तनासाठी दिलेला होता, जेणेकरून ज्या लोकांची कमांड असायला हवी होती त्या लोकांना कमांड न करण्यासाठी या शासक जातींनी विविध प्रकारचे षडयंत्र करून जो आमच्या कमांड असलेल्या लोकांना डिमांडवर आणून सोडलाय. पुन्हा एकदा आता हे परतीचे वारे, खारे वारे त्यांच्या युरेशियापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत आणि या क्रांतीची सुरुवात या महानगरीतून, सातपूर नगरीतून होणार आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी हा या निमित्तानं आजपासूनचा बिगुल, आजपासूनची ही प्रेरणा या निमित्तानं आज आपण सुरू करत आहोत.
निश्चितच आपण बोललेत की जी दशा आहे, खरंच बहुजन वर्गाला आपण न्याय देण्याच्या जो पावित्र्य उचलला आहे, बहुजन वर्गाची जी दशा झाली आहे त्यामागचं कारण काय आहे, काय सांगता येईल आपल्याला?
साथियो, या सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण जे आहे, 15 ऑगस्ट 1947 साली या देशाला तथाकथित स्वातंत्र्य मिळालं. ज्या स्वातंत्र्यामध्ये SC, ST, OBCंनी, NT, VJNT, DNT, minority अर्थात या 12 समूहातल्या समूह गटांनी, ज्यांनी या देशात इंग्रजांपासून आझादी मिळावी याच्यासाठी ज्यांनी लीड केलं, त्या त्या लोकांनी विविध पक्षांची निर्मिती केली. 27 डिसेंबर 1885 रोजी टिळक, गोखले, आगरकर, चॅटर्जी, मुखर्जी, बॅनर्जी या 6 ब्राह्मणांनी मिळून काँग्रेसची निर्मिती केली. त्याच्या 40 वर्ष अगोदर आमचे पिता राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले या देशामध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना करतात आणि त्या सत्यशोधक समाजाची स्थापना करत असताना या देशाच्या शत्रूची नावे निर्धारित करून लिखितमध्ये तो दस्तऐवज तयार करतात. म्हणजे आमचा बाप, आमचा राष्ट्रपिता जेव्हा आमच्या उत्थानाची जमिनीवरची लढाई लढत होता, संख्येने कमी असलेला शासक वर्ग त्यावेळेस एका राष्ट्रीय पार्टीचं निर्माण करत होता. याच पार्टीमधनं श्यामाप्रसाद मुखर्जी नावाचा एक कॅरेक्टर बाहेर पडतो 1925ला. त्या 25ला श्यामाप्रसाद मुखर्जी विश्व हिंदू महापरिषदेचं निर्माण करतात. त्याच्या बिलकुल 5 वर्ष अगोदर आमचा बाप अर्थात या देशातल्या, या जगातल्या आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज SC, ST, OBC, Maratha, Kunbi, Mali, Teli, Sali, Tamboli या सर्वांच्या समक्ष, सर्वांच्या सह मुसलमानांना देखील आरक्षणाचा लाभ देतात. 15 ऑगस्ट 1947 पर्यंत ते आरक्षण टिकतं. आज मराठा समाजाचे आरक्षण मागताना, ओबीसी समाजाचे आरक्षण मागतानाचे जे हाल अपेष्टा पाहत आहेत, याच्या पाठीमागे असलेलं शासक जातीचं षडयंत्र आता नेस्तनाबूत करण्याची ही वेळ आलेली आहे. म्हणजे जेव्हा आमचा बाप आमच्या हक्क अधिकाराची उत्थानाची लढाई जमिनीवरची लढत होता, शासक जाती दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष बनवत होती. याच धर्तीवर 1932 साली श्रीपाद अमृत डांगे, ज्यांच्यावर शाहू महाराजांचं कुटुंबाच्या खाली बॉम्ब लावून त्या कुटुंब उद्ध्वस्त करण्याचे आरोप खुद्द शाहू महाराजांनी केलेले आहेत, ते कम्युनिस्ट पार्टीचं निर्माण करतात.
मग एकंदरीत जर बघितलं की ही पूर्वापार चालत आलेली जी संकल्पना त्यांनी रुजवलेली आहे, याच्या विरोधात आपला लढा आहे का, काय सांगता येईल?
आमचा लढा निर्धारित आहे. ज्या अर्थी आमचा शत्रू निर्धारित आहे त्या अर्थी आमचा लढा निर्धारित आहे.
आणि येणाऱ्या नाशिक मनपा निवडणुकीकडे कशा अंगाने बघता आणि आपला अजेंडा काय असणार आहे? कारण नाशिक मनपा निवडणूक ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. जरी तुम्ही या ठिकाणी बहुजन मुक्ती पार्टीकडनं उमेदवारी करत आहात, परंतु स्थानिक लेवलवरती स्थानिक राजकारणात तुम्हाला कितपत बहुजनांची साथ मिळेल, काय वाटतं?
आमचा बहुजन हा खऱ्या अर्थानं पीडित झालेला आहे. प्रत्येक घरात समस्यांचा डोंगर वाढून ठेवलेला आहे. ध्यान रखना, जो समस्याएं निर्माण करते वो समस्याओं का समाधान नहीं किया करते. आणि मग या समस्या निर्माण करणारा जो समूह आहे त्या समूहाचं जर बहुजन जागृत झालेल्या बहुजन वर्गाने जर एकत्रित एक विचाराने जर त्या समस्या निर्माण करणाऱ्याचा जर बंदोबस्त केला आणि तो बंदोबस्त करण्याचा अधिकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाच्या माध्यमातून दिला. तो मतदानाच्या माध्यमातून दिलेला अधिकार बहुजनांचा कसा हिरावून घेता येईल याच्यासाठी त्यांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आणलं की जे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आमच्या लोकशाहीचा गळा घोटण्यासाठी वाढवलेली नखं आहेत. ही नखं मला सांगायला, माहिती द्यायला आणि आपल्या माध्यमातून या समाजाला माहिती देण्यासाठी माहिती व्हावं म्हणून मला निश्चित ही माहिती द्यायला आवडेल की ही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा प्रस्ताव स्वर्गीय माजी पंतप्रधान इंदिरा गांधीच्या माध्यमातून आला. त्याला पहिलं अनुमोदन अटल बिहारी वाजपेयीने दिलं. ठराव क्रमांक 422 1984 संसदेच्या पटलावर 1984 ला अभिषेक मनु संघवी काँग्रेसचे तत्कालीन जे महासचिव होते त्यांच्या माध्यमातून हा ठराव दिलेला आहे. त्याला पहिलं अनुमोदन अटल बिहारी वाजपेयीने दिलं. दुसरं अनुमोदन वृंदा प्रकाश करात आणि प्रकाश करात सीताराम येचुरी या कम्युनिस्टांनी दिलं. म्हणजे लक्षात घ्या, ज्यांची संख्या नाही आहे त्या संख्या नसणाऱ्या लोकांना घोटाळा करण्यासाठी जगभराने नाकारलेली, जगातल्या प्रगत देशांनी ज्या टेक्नॉलॉजीचा वापर करायला होता ते मात्र बॅलेट पेपरवर निवडणुका घेत आहेत. परंतु या देशातला
परंतु एक मिनिट मी तुम्हाला थांबवू शकतो या ठिकाणी. मला एक सांगा, बॅलेट पेपरवर जर निवडणुका घेतल्या तर वेळ आणि खर्च, त्यासाठी मनुष्यबळ पण जास्त लागेल, या संदर्भात काय सांगता येईल?
हा सगळा संघाने केलेला प्रपोगंडा आहे आणि हा षडयंत्राचा भाग म्हणून तो गल्ली गल्लीमध्ये पसरवला जातो. मागेच आता आताचे सध्याचे जे काही निवडणूक आयुक्त आहे ज्ञानेश कुमार, त्यांना मी ज्ञानेश कुमार नाही म्हणत, ते म्हणतायत की जर इतकी झाडं तोडली गेली तर पाप होणार आहे आणि त्या बॅलेट पेपरला लागणारा कागद, त्याच्यासाठी असणारं मनुष्यबळ, तुम्हाला 8 ते 10 दिवसाचा कालावधी घ्या की तुम्ही 8 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका स्थगित केलेल्या आहेत. लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी तुम्हाला एक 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 षडयंत्र करण्यासाठी जेवढा कालावधी लागत आहे तेवढा तुम्ही पुरेसा घेत आहात आणि तो पुरेसा कालावधी असताना देखील तुम्ही जर बॅलेट पेपरवरच्या निवडणुका टाळण्यासाठी जर पाप पुण्याच्या गोष्टी करत असाल तर तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा धर्माचा सहारा घेऊन किंवा पाप पुण्याचा सहारा घेऊन एका बाजूला पाप करण्याची आम्हाला टाळत आहात, दुसऱ्या बाजूला सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर पाप धुण्याची सुद्धा व्यवस्था करत आहात. सगळ्यात मोठे महापापी म्हणून तुम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये सिद्ध होणार आहात हे मी आपणास या आपल्या माध्यमातून या समस्त प्रभागातील जनतेला, SC ST OBC NT VJNT DNT मायनॉरिटीच्या जनतेला निक्षून सांगू शकतो. आमच्या तरुण पिढीला रोजगार नाही आहे.
आमच्या आरोग्याच्या समस्या वाचून आहेत. शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत. गुलाम भारतात एकाही शेतकऱ्याच्या आत्महत्येची नोंद नव्हती. सामुदायिक आत्महत्या वाढत आहेत. 11,000 दारू दुकानांना महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून परवानग्या मिळाल्या आहेत. त्याच धर्तीवर 67,800 शाळा बंद झालेल्या आहेत. म्हणजे आमच्या बहुजनांच्या शिक्षणाचा अधिकार जो संविधानाने दिलेला फंडामेंटल राईट आहे, मौलिक अधिकार आहे, तो काढलाय. आमच्या आरक्षित असलेल्या हक्काच्या नोकऱ्या काढल्या आहेत. आमचा मताचा अधिकार जो भारताचा नागरिक असल्याचा सर्वात महत्वाचा सबळ पुरावा होता, असे 3 अधिकार जर भारतीय नागरिकांमधून जर वजा केले is equal to गुलाम.
एकंदरीत आता जी नाशिक मनपा निवडणूक होणार आहे, आपल्या येथील नागरिकांना शेवटचं आहे का तुम्हाला आवाहन करायचं आहे, काय आवाहन कराल तुम्ही नागरिकांना?
साथियो, या निवडणुकीच्या माध्यमातून मी आपणासमोर सामोरं जात असताना आमचं मातृ संघटना आहे, मातृ संघटनाने जो उद्दिष्ट दिलेला आहे त्या उद्दिष्टाप्रती आणि महापुरुषांचं जे उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टाप्रती अत्यंत प्रामाणिक राहून प्राणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत या समाजाला न्याय देण्यासाठी या प्रभागातील, या विभागातील, जिल्ह्यातील, परिसरातील लोकांना जागृत करण्यासाठी जे जे काही साधन संसाधन वापरण्यात येणार आहे त्याचा आम्ही वापर करत आलेलो आहोत, करत राहणार आहोत. या निवडणुकीच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्यावर आपण या समाजाची नेतृत्व करण्याची जबाबदारी दिलेली होती त्या सर्व नेतृत्व करणाऱ्या, जबाबदारी करणाऱ्या, त्या नेतृत्वाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची अवस्था आपण तीक्ष्ण आणि चाणाक्ष डोळ्याने बघितलेली आहे. त्यांनी आमचा वापर अगदी ज्याला शब्दात सांगायचं तर आमचा पाय पुसण्यासारखा पायपोस म्हणून वापर केलेला आहे. त्या पायपोस झालेल्या नेत्यांना घरपोच करण्याची जबाबदारी आणि आवाहन या आपल्या लोकप्रिय अशा SPN न्यूजच्या माध्यमातून मी आपणास करत आहे. या आपल्या मताचा मताधिकार सुज्ञ पद्धतीने विचारपूर्वक आपण करावा आणि या निवडणुकीत बहुजन मुक्ती पार्टीच्या तमाम ज्या पॅनलमध्ये असणाऱ्या सर्व कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांना निवडणुकीत निवडून येण्यासाठी जो काही साथ सहयोग लागणार आहे त्याची आपण एक संधी द्याल आणि या दलालांचा बंदोबस्त, या चाटुकारांचा बंदोबस्त माफ करा, ही काही माझ्या तोंडून निघालेल्या शिव्या नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संदर्भातलं जे वाक्य आहे, what Gandhi and Congress have done to untouchable, या पुस्तकामध्ये हे लिखित असलेली वाक्य आहेत. या चाटुकारांना ओळखण्यासाठी, या दलालांना ओळखण्यासाठी जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन आमचं मातृ संघटन भारत मुक्ती मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टी अर्थात बामसेफ आणि आमचा राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आपणास पोहोचवत आहोत, पोहोचवणार आहोत. आपण या निमित्तानं ही संधी द्याल अशी या सर्व नागरिकांना आणि मला खात्री आहे प्रभाग क्रमांक 11अ मधून 11 ते 12 हजाराच्या लीडने या स्थानिक जनतेचा पाठिंबा आणि त्या पाठिंब्याच्या आधारावर मिळालेलं मतदान याच्या पार्श्वभूमीवर आम्ही मोठ्या दणक्याने या प्रस्थापितांचं कंबरडं मोडून या प्रस्थापितांचा अक्षरशः त्या प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवण्यासाठी हा इथला तमाम मूलनिवासी जागा झालेला बहुजन वर्ग तयार आहे. आपण या निमित्तानं आपण अपील करत आहोत, आवाहन करत आहोत की आपल्या मताचा वापर आपल्या भावी पिढीच्या, आपल्या हक्क अधिकाराच्या, आपल्या मौलिक अधिकाराच्या संरक्षणासाठी आपण कराल अशी अपेक्षा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, जय शाहूजी महाराज. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अण्णाभाऊ साठेंचं वाक्य आहे, जिथं मृत्यूचं भय संपुष्टात येतं तिथून अफाट क्रांतीला सुरुवात होते आणि अशा अफाट क्रांतीची सुरुवात या सातपूर महानगरीतून होणार आहे याची मला खात्री आहे. धन्यवाद.
निश्चितच खूप अभ्यासक असं ज्यांनी जे आपलं मनोगत व्यक्त केलं त्यांना येणाऱ्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा, त्यांच्या पार्टीला देखील शुभेच्छा. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.